आज प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की माझ्याकडे एक चांगलं घर असावं, माझ्या परिवाराला चांगल्या प्रकारची लाईफ मी जगू द्यायला मदत करावी. आणि आज एक चांगलं घर घेणं का हो एवढं कठीण झालंय? कित्येक लोकांचं घर घ्यायचं स्वप्न हे फक्त स्वप्न राहून जातं किंवा या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी पूर्ण आयुष्य लोनचे ईएमआय भरत राहावे लागतात. हा व्हिडिओ फक्त व्हिडिओ नसून तुमच्या जीवनातली रियालिटी सांगणारा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात घर घ्यायचंय किंवा तुम्ही घेतलं असेल तर ह्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी का आपल्याला एवढी धावपळ करावी लागते किंवा आपण काय नक्की करायला पाहिजे जेणेकरून हे स्वप्न आपलं प्रत्येक व्यक्तीचं पूर्ण होऊ शकेल, हे आपण अंडरस्टँड करणार आहोत. What can you do? Don't rush into the buying. विकत घेण्याच्या मागे फक्त दौडत राहू नका, धावू नका. रेंटनी राहणे काही चुकीचं आहे का? चुकीचं नाहीये. मी तुम्हाला प्रॉपर प्रोसेस सांगतोय, लक्षात घ्या. Focus on asset building first. पहिले कशावर फोकस करा? असेट बिल्ड करण्यावर फोकस करा. जसं की म्युच्युअल फंड झालं, स्टॉक मार्केट झालं. Create strong down payment over the next five to seven year. जे काही घर तुम्हाला घ्यायचं आहे ना, त्याच्या डाऊन पेमेंटसाठी कमीत कमी तीस पर्सेंट, let's see तुम्हाला एक कोटीचं घर घ्यायचंय, एक कोटीच्या तीस पर्सेंट किती होणार? तीस लाख. तीस लाख तुमच्या घर, जे तुम्हाला घर घ्यायचंय ते डाऊन पेमेंट पहिले गोळा करा. येणाऱ्या पाच सात वर्षात केलं चालेल, नो प्रॉब्लेम. आणि उरलेल्या अमाऊंटचा जो काही ईएमआय तुम्ही घ्याल ना, तो ईएमआय तुमच्या इन्कमच्या तीस ते चाळीस पर्सेंट पेक्षा जास्त नसायला पाहिजे, जर तुम्हाला एकदम स्मूथली जीवन जगताना घर घ्यायचं असेल तर. मी सांगितलेलं लक्षात ठेवा.